गवत झालं बाई टोंगळ्यामध्ये. हे बाबाला म्हणत होते मी जाऊ रे फुलं येईल नाही तर गवत काढून घ्या. तर कायच काय त्याच्यावर तर किती मोहाच्या माशा बसल्या बाई. आता मध्ये जावं तर आणि कस काय काढायचं हे गवत एवढं? हे म्हातारं काही काम सांगून जातं मला, काही नाही काही नाही. आज काय म्हणे टोंगळ्याच्या कडाचं गवत काढू. आता गवत काढायला जावं तर मध्ये माशा किती, हे माशा डसतील ना बाई. मी नाही जात, जाऊ दे मारू दे. ते आले की मी सांगन त्याच्यातले माशा बसले. मध माशे बाई एखादी जर चावली ना उन्हाची सारी बारा बारा सुजन मी ओळखू सुद्धा नाही येणार म्हाताऱ्याला बकुळी का दुसरी कोणी. मग जाऊ दे मारू दे का. ऐ ग
अय जा का दमली का काय?
आले का तुम्ही?
हा?
आले? मी काय म्हणते, अहो काय झालं, काय पाहू राहिले?
काम काम तर तसंच आहे.
मी नाही काढीत ते, जाऊन मारू दे.
मग कोण काढील?
नाही बाई,
अगं काढील कोण?
अहो त्याच्या मरणाच्या मधमाशा आहे. एखादी डसली उन्हाची तर मी किती सुजन. हा
<laughs> अगं माशी कुठं डसत असती का येडी?
अहो ती काही एका ठिकाणी नाही डसत, तिचा असा काटा जर घुसला ना असं एवढ्याला हातपाय होईन माई.
बरं एक काम कर, आता आराम कर.
काय हा
तेवढं काम पुरं झाल्याशिवाय घरी जाऊ नको.
ते फुलं पडत आहे खाली, मी नाही जाणार त्या टोंगळ्यात. एवढ्याला फुलं झाले कोण नेते का लोक नाव ठेवते ना आपल्याला. हे असं असलं नेता येतं.
आणि मग ते तसंच राहून द्यायचं.
जाऊ दे आपण फुलं कापून घेऊ आणि ते गवत जाणार आहे ना तसंच.
आईला तू बाकी पुढंच चालती बरं का.
म्हणजे असं कोण नेते का? तुम्ही जाऊन पहा लोक.
आता लोक लोकांचे कामं पाहायला जाऊ का मी?
आपलं असंच आहे लोकांच्या मागून साऱ्याच्या साऱ्याचे नेणं होते तेव्हा आपण लवितो.
बरं हे बघ, मला दोन दिवस काम आहे, मी काय आता दोन दिवस येणार नाही, गावाला चाललो.
हा कुठं चालले? कोणत्या बहिणीकडं? हा बस उठले सुटले चालले बहिणीकडं. काय खायला घालते काय ते तुम्हाला? हा
मला उपास ठेवते का ते?
अहो तिकडून आले तर ओळखून येत तुम्ही. काळे भंगार होते अजून.
असं पातळ होऊन जातो बिन
हा काळे होते काळे, उन्हात हिंडत ते का तिकडे कांदे लावते त्यांची काय माहिती.
आणि बिनकामाचा होतो का?
मग काय
काम नाही करीत घरी आल्यावर.
करते ना अशी हिंडा फिरायचे उठाल टपू लाव तुम्हाला.
आणि तुला एक सांगू, सगळ्या याच्यावर लक्ष राहू द्यायचं दोन दिवस.
हा मी वावरातच मुक्काम करू का?
अगं तसं नाही, दिवसा म्हणतो मी.
हा मला वाटलं रात्री येतच राहू.
हा रात्री राय म्हणजे बाय बाय घेऊ दे वाघानं खाऊन, मला हो दे असं बॉम्ब मारायला.
हा लय काय एवढे काळजी तर जातच का आला?
मग जाऊ नको त्या बस.
नका जाऊ.
त्यांनी मला फोन केला कशा करता?
वहिनीला फोन घ्यायचा लगेच फोन करताय
अगं कार्यक्रम आहे त्यांच्या घरी.
का मग तुमच्या हाताने उद्घाटन आहे काय?
आहे का आता तरी? तू लई बोलती बाबा, पुढचंच
मला काम करावं लागत म्हणून बोलत मी, फुकट नाही बोलत.
काम करायला लागत, फुकट करती काम, तुला खायला नाही लागत.
हा का?
मग जाऊ दे मी आता.
या तुम्ही जाऊन मग सांग. हा म्हातारा पुळक्याचा आणि म्हाताऱ्याची बहिणी तशाच आहे, लगेच फोन करते भावाला, ये काही असला की ये म्हातारा मला सोडून जात. मी बी काही रिकामा नाही आता. जेव्हा कांदे येते ना कांद्याचा पैसा दाखवत नाही म्हाताऱ्याला.
जाईन जाऊन बसत आहे. अरे बापरे, इकडं गव्हाला लय गार वाटत. मला नाही गहू इकडं जरा वातावरण असं मस्त आहे ना गार. गहू बी ना आता आला थोडा काढायला. इकडं जरा हिरवगार आहे अजून, काढा काढा ना. आंबे खाऊन पिकाना खाऊन खायला काय म्हणते ना, आंबे नाही नेले आता जायचं बहिणीला थोडेफार आंबे गिंबे घेऊन जायचे ना पिशवी भरून. नुसतं उठले सुटले आणि चालली, काही नाही कळतच नाही म्हातारा. नुसतं उठायचं आणि जायचं.
काय चाललंय बकुळाबाई?
काय नाही हो. बसले सावलीला येऊन. काय म्हणता आज कोणी चक्कर मारला
काय नाही, मला बाब्याने सांगितलं, म्हणे सख्या गेला गावाला.
काय? हा आला का माहिती झालं का बाब्याला?
बाब्याने मला सांगितलं, म्हणलं माझा चान्सच आहे आपला
हा कायच
चान्स.
कायच?
मग मला आज आता तो गेला गावाला ना, आता काय तो दोन दिवस येणार नाही ना.
हा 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 ते दोन चार दिवस त्यांच्या बहिणीचे कार्यक्रम काहीतरी, ते दोन तीन दिवस नाही येत म्हणे.
हा हा तोवर तर मग आवरून जाईन इकडं
कायच
कामाचं.
तुमचं तुमचं काय काम आवरेल का आता?
हा मग मग आता बास का वहिनी?
आता मला माहितच नाही तर मी काय सांगणार बरं तुम्हाला.
हा
तुमचं आणि त्यांचं एक तर जमत नाही, मला एवढं माहिती. तुम्ही काय म्हणले तुमचं लय काम आवरून, मांस मारण्याचं काम पडेल तुमच्या घरी कधी येऊ मी तुमचं आवरून द्यायला?
हा बघा बकुळबाई, काही म्हण बघा, तो नवरा घरी नाही ना, तुम्हाला नाही म्हणू नको म्हातारा, मला नाहीच म्हणू नको.
हा हा हं. हा नाही म्हण नको म्हणजे?
हा
हा पण मला लय काम आहे शिरपतराव, तुम्ही असं काय म्हणता? हा?
तुला काम मारते गाठ का मग, पर आधी तू माझं काम कर.
अहो मा काम सांगू का तुम्हाला, टोंगळ्याच्या कडा काटायला एवढं गवत झालं, मला ते गवत काढायच सांगेल म्हाताऱ्यानं.
हं. हं. कारण कसं आहे, मला हा चान्स आहे, तो नवरा आला ना मग ते काम होणार नाही.
तुमच्याकडे नाही बे, मला नाही जमणार तुमच्याकडे कामाला यायला, माय मागले काम आहे कामाचं म्हणू बी नका.
अरे बकुळ ऐक ऐकत आहे का तू?
काय ला
ये ना घरी
मला काय लागत पैसे? आपण मी म्हणलेच नाही तुम्हाला मला पैसे द्या.
ये, अजून देऊ का?
बाबा पाचशे नोट आहे असतं, कुठून आले?
हा हा
काय डाका टाकला काय कुठं?
अरे अरे डाका काय झालं?
मग काय आहे शिरपतराव?
येत खरी.
अबे मला कशाबद्दल? हा बाबा आज लयच उतू चाललं तुमचं, एवढे पैसे पण मला कशाबद्दल दिले तुम्ही?
हा हा माझं ते असे काम आहे थोडं अटके.
माझ्याकडे काम आहे पैसे देऊन असं काय काम बाई?
तुला राग नाही येणार ना?
काही दुसरं आहे का? आता पैसे असतात तर ते तर तुम्हीच दिले मग
दुसरं काहीच नाही, हाय सोपंच आहे, पण ते तुला अवघड दिसतंय बघ ती.
कसं?
मी काय म्हणतो वहिनी, तो हा नवरा यायच्या आत आहे ना, हा हं?
हम्म. हम्म. हा काय हे पटत का तुम्हाला शिरपतराव?
मला मध्ये घालू दे फक्त,
तुम्ही म्हणजे पैसे देऊन हे तुम्हाला पटत का असं? हा अहो आपण शेजारी आहे, शेजारी मास राहतो कुठे? हे तुमचे पैसे तिकडे काढला होते पैशाला, म्हणजे मला पैसे दाखवून आणि मला म्हणून राहिले का मध्ये घालते, तुम्हाला काही वाटत का? हा अरे मी का तुम्हाला अशी तशी बाई दिसले का?
घालू ना आजचे दिवस. तो
हा. म्हणजे तुम्हाला मी वावरात एकटे दिसले, मानावर गेला तुम्हाला माहित झालं, तुम्ही लगेच आले. हा
मला माहिती आहे ना तो नवरा तो जमून देणार नाही ना, मग आज तू एकटीच आहे ना, आज एकटीच आहे का नाही?
जमून देणार नाही म्हणजे? हा बा मानावरा म्हातारा जरी असला ना पण त्याचं मला लय मोठं सहारा आहे. मी काय तुमच्या मागे लागणार बाई काय?
मामा काय लागत फक्त मला मध्ये घालू दे आजचे दिवस.
मग हा बा तुम्ही आता बोलले बरं झालं बरं का. मी ना लोक जमा कर ना, लोक जमा करून मी एकटे तर कोणी नाही.
हा मी रपसप रपसप करून घेईन.
अहो, तुम्ही काय बोल राहिले असं? हा जर कोणीच नाही तर तुम्ही कुशाल माझ्या संग असं बोल राहिले, तुम्हाला काही वाटलं पाहिजे?
पण बरं तुला तुला काय फरक पडतोय बरं?
पण तुम्हाला घरी बायको आहे सगळं आहे, तर तुम्ही मला असं बोल राहिले, पटत का तुम्हाला?
त्या बायको मध्ये एकदा बरं ऐकेल मला तुझ्याशी काम आवड अटकेल तुझ्यापाशी.
कस काय नाही होत असं नाही काही.
बकळ बाई ऐक,
तुम्ही उठा बरं इथून, माझ्या वावरात येऊन माझ्या संग असं बोलायचं नाही पानचटवान्या.
अरे तुला निकाल माणूस नाही,
हा मला नाही माणूस ही अशी अशी कोणाला म्हणा तुम्ही दोन चपला आणि माणूस म्हणे का
एक तासात उरकून गेली बा मी काम
काय ते तुमचं काम तिकडे खड्ड्यात घाला बरं, माझ्या संग असं बोलायचं नाही.
घाल दे ना बरं आजचे दिवस घाल दे ना.
अहो, तुम्हाला काही वाटत का? हा कोणी असं म्हणतं का हो बायाला मला मध्ये घालून दे म्हणजे काय?
काय
अहो, एखादा हाणीन ना.
अरे हाय तुया का साधन आहे म्हणून घाल दे म्हणतोय मी.
हो असं काही बोल नका बरं तुम्ही, जा तिकडं.
बकळ बाई ऐक
नाही हो शिरपतराव, ते काय ऐकायची गोष्टी का अशा मना बोलायच्या?
बरं तो दुकान काय बरं सांग बरं एवढं
काय दुकान म्हणजे?
तुला काय फरक पडेल?
अहो फरक लय मोठा पडन.
तुला मी त्याच्याबद्दल तुला घालायचे दोन हजार देतोय.
नाही नाही बाई मला नको पैसे, नको मला पैसे नाही.
हा ऐक
माझ्या म्हाताऱ्याला जर माहित झालं, कोणी जर सांगितलं तर काय म्हणून?
म्हाताऱ्याला कळून द्यायचं नाही म्हणून तुम्ही म्हातारा दो, दो, दोन दिवस आहे ना मला तेवढं दोन दिवस लागणार नाही, फक्त माझं आहे ना एक तासच काम आहे.
हा नाही नाही पैसे देऊन आणि मध्ये घालून घ्यायचे, कोणी शिकवलं नाही का बाय?
या बाय एक तास पुढे एक मिनिट पार मी घाम गाळा उरकूनच घे तेवढं टायमिंग.
तुम्ही काय बोल राहिले, तुम्ही डोक्यात आहे का?
काय
हा तुम्ही काय चाललंय तुमचं घालायचं काढायचं, तुम्हाला शोभत नाही पण हे असं.
का बरं?
मी मी तुम्हाला लय चांगलं समजत होते.
मग चांगलंच आहे, मग मला काय झालं?
नाही नाही बाई मला ते बाया सांगायचे शिरपे असं आहे, पण मी म्हणायचे नाही नाही आमचे शिरपत भाऊजी चांगले.
आयला तू ऐकत नाही म्हणजे तू काय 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 बाई का काय?
बाई का म्हणजे या असं कोण ऐकत तुमचं?
हा तुझ्या पैसे हाडले म्हणूनच तर
मी उगा ऐकून घेऊन राहिले. मी जर रा- रागात असते ना दोन लावून दिले असते लगेच. तुम्हाला काय वाटत
म्हणजे तू नवऱ्यावर गेली बा.
मग? मा नवरा बरोबर आहे.
त्याच्या आईला तो तो नवरा राहिला नालायक, तो त्याचं माव ते विलक्षण मध्ये भांडण झालं, त्याचा राग राग तो धरला का?
राग म्हणजे काय, मा म्हातारा नवरा पण मला सांगेल त्यांना तुमची खोड कशी.
हा तुझ्या नवऱ्याचे येणार मी तुला करून टाकतो.
तुम्ही ना कोणाकडे जाते काही कर काय करून टाकी
हा चालू आहे सरपंच.
मला नाही व्हायचं सरपंच. आणि तुमचे पैसे अडके तुम्ही ना हे आम्हीच मला दाखवतच नका जाऊ.
हे पैसे आम्ही पाहून असे बाळत नाही कोणाला बी.
बरं जाऊ दे आता. तो मला माहिती तुला आधी टिंगल करायला लागत ती, आधी टिंगल करते मग मागून जाऊन दे तिथे.
हा नाही हो, येडे का तुम्ही शिरपतराव? काही नका बोलू.
बरं मी काय होईल घालते ना आजच्या दिवस.
हा अहो, तुम्हाला काही वाटत नाही का असं बोलायचं टायमाला?
काय
हा उद्या जर मानावर आला तुमच्या घरी आणि तुमच्या बायको जर म्हणला वहिनी मला घालून द्या, मग तुम्ही कसं माहिती?
नाही नाही माय बायको नाही काय अडचण.
हा
नाही नाही ती कोणाला अडून नाही धरी तुझ्या म्हणायची, ती बिंदाच घालून देती.
कस काय कोणाला बी?
हा ती अडून नाही धरीत.
भाई काय बोलत बाय माणूस, बायकोच कोणी सांगत का असं काही?
हा
तुम्ही ना डोक्यात नाही, तुम्ही लहानपणी डोक्यावर पडेल काय कोण?
नाही नाही डोकं काय पडेल झालं तर जाऊ, एकदा पडेल नाही खाली.
मग पण बोलताना तर पडेलच वाटत ना.
नाही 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 तसं नाही वहिनी ऐका घाल द्यायचे दिवस.
काय हो तुम्ही ना जा बरं इथून, नाही तुम्ही म्हाताऱ्याला फोन लावून बरं का माय वापस या म्हणून तुम्ही.
अरे म्हातारा आलं मग मावाला कामच कॅन्सल झालं.
तुम्हाला ना बाब्यानं काडी लावून दिली तुम्हाला.
मी काय तो म्हातारा यायच्या आता ना आपण उरकून घेऊ ना.
नाही हो नाही, असं उरकायला काही खेळ आहे का इथं?
वहिनी हा
लोक पाहतील या इकडं घर आहे. हा
एकदा मध्ये घातलं ना लोक सगळे पाहणारच आहे.
उठा बरं तुम्ही इथून, चल निघा लगेच निघायचं माझ्या वावरात, लगेच निघायचं.
मी काय तो वहिनी मध्ये घातलं ना लोकांना सगळं कोण दिसत ना, दिसू दे ना जाऊ दे.
हा हा
आपण कुठे एकमेकाची चोरी केले
तुम्ही पहिले निघा माझ्या वावरातून, चल निघा. हे असं मला नाही चालणार, मला लगेच चालणार नाही बोल ना.
वहिनी नका ऐका ना मावलं का
मग हे काय बोलण्याची पद्धत झाली का तुमची?
काय
मला घालता म्हणजे काय? हा
बरं हळूच घालतो जाऊ दे आता काय आता याच्या पुढे काय याच्या पुढे काय सांगू.
अब आता जाते का तुम्ही? म्हणजे
जर तू आज मला घालून दिलं ना पुढच्या बारा महिन्या पोत बारा महिने शिवाय मी तुला येणार सुद्धा नाही
काय आला
घालायला.
भाई आता आती झालं बरं का तुमचं. मी चप्पल काढे ना, चप्पलच काढे ना आता.
हा अजून मधून जर का टाइम भेटला तर घाली, नाही तर हा या बारा महिने ते बारा महिने.
तुम्ही निघा बरं आता, लय झालं तुमचं, चल निघा निघा तुम्ही, लगेच थांबू नका.
वहिनी ऐक हो वहिनी हो वहिनी हो वहिनी हो काही आहेच का नाही याला काही अर्थ नाही.
माझ्या म्हाताऱ्याला फोन लावायचे बोलून घे, अजून गेले लांब नसन गेले.
अरे ते मात्र आलं ना तर सगळं इन्सर्ट करून टाकीन माझ्या नियोजनाचं सगळं. मी आज जवळजवळ आहे ना तो मात्र जातच नव्हतो.
मग
मी या बाब्याला निरोप लावले का तुही बहीण आजारी म्हणून तू जाय म्हणलं ते तो मात्र गेला का मी मोकळा झालो घालायला असं
भाई हा तुम्ही चांगलंच लांब घरकत घेतलं मग,
लय लांब कर का ते ते तो तो भरली का घराच्या बाहेर.
मग तुमचं ध्यानच होतं काय?
अरे बाबाच्या फोनवरून फोन आलता, मा फोनवरून फोन केला होता, तिची बहीण आजारीच नाही
हा कायचा भाई आता म्हातारा गेलं तिकडं.
पण मला मला हे घालायची अडचण नाही ना म्हणून मी तो मात्र काढून दिले. म्हणलं मात्र गेलं का मग बकळबाई घालून देईन.
तुम्ही तुमचा डाव साधायला आले का? तुमचा डाव तुम्हाला काही वाटत का नाही?
हा ते काय वाटत
हा तुम्ही निघा बरं इथून, चल निघा लगे, अजिबात नाही थांबायचं मा वावरात.
तू तुम्हाला लुटतच का मला काय कळत नाही.
मग तुम्ही पहिले निघा इथून, नाही तुमच्या बायकोला आवाज देईन मी.
बरं घालायची भरपाई करून दे चाल जाऊ दे घे भरपाई घे मागून.
काय भरपाई करून देईन तिथे? काय भरपाई करून देणार तुम्ही?
काय तू नुकसान झाली ना तुझी मी भरपाई करून देईन बघ घालू देच.
हा नुकसान म्हणजे कायच
हा याला काय बाई डोक्यावर तू काय डोकं पडेल का काय?
नुकसान काय म्हणून राहिले मग तुम्ही?
मी काय तो मला काढायचं हा गहू गहू काढायचं आहे ना मला काढायचं गहू.
हा गहू
अहो, तू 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 काय नुसकान आहे का त्याच्या माग?
मला काय करायचं, तुमचं गहू आहे ना, तुम्ही काढा आठवा.
अगं मग त्याला म्हणतो मला हार्वेस्टर मध्ये घालू दे.
बाई म्हणजे तुम्हाला हार्वेस्टर आमच्या वावरातून घालायचं का?
हार्वेस्टर घालायचं आहे मला, पण तुमच्या वावरातून घालायचं आहे ना. मग वाट बारीक आहे म्हणलो, अं, वहिनी घालू का मध्ये? आता तू तर परगाचं नाही तर लुटू सुटली म्हणजे काय म्हणावं.
अहो तुम्ही बोलत तसे, मग तुम्ही मशीन घेऊन यायचं, डायरेक्ट घालायचं. हा
मग त्याच तुला विचारत होतं ना, हार्वेस्टर घालायचं घालू का नको?
मग तुम्ही त्याचे पैसे देत होते का मला?
हा मध्ये घालायचे पैसे देत होतो ना.
ए किती येडी बाई मी, मी दुसरंच काय समजत होते ना. मग तुम्ही आधी म्हणायचं ना असं, मी मग नाही म्हणले असते तुम्हाला.
आ तू मा ऐकूनच गेला नाही सारखी बडबड बडबड बड करते.
आता एक काम करा, म्हातारा नाही ना, म्हातारा तुमचं जमत नाही, तुम्ही मशीन न्या आणि घ्या काढून तुमचं जाऊ.
म्हाताऱ्याच्या आत येऊन ग- मध्ये घालून देतो.
हा हा चालेल चालेल, मी तुम्हाला नाही म्हणन का कधी.
हा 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 नाही मला खात्री होती.
अहो मग असं सांगायचं ना. आता मागं नाही का तुम्ही आमच्या कांद्यातून ट्रॅक्टर घातलं तर मी म्हणले काही मग.
नाही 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 ते का पर ओल्यावर तू घातला.
हा हा नाही नाही मी नाही म्हणणार.
हा तर तुम्हाला शब्द नाही दुखावलं नाही मला.
अहो शेजार धर्म आहे, आम्हाला गरज लागल.
तो तो नवरा मग कुरकुर करायचं, इडं कोणी घातलं, इडं कोणी घातलं, इडं पण तो म्या म्या घातलं तर त्याला सांगितलंच नाही.
हा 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 नाही नाही मी खरंच नाही सांगितलं, अजून माहित नाही शिरप्यान घातलं होतं म्हणून.
हा मग आता मी घालून देतो.
हा
मामा काम केलं का घेऊन जातो.
हा चालेल.
म- तो जर तो नवरा मला का इकडे कुणी घातलं होतं, मला मी झोपत होतो तिकडे झोपात कुणी घालून गेलं मला कळलंच नाही.
हा असंच करते बरोबर सांग.
झोपात घातलं मला, झोपात काही कळलंच नाही.
हा मी झोपेल होते म्हणा आंब्याखाली, मला काय माहिती.
हा झ- झोपात गेलं मला ते, झोपातच निघून गेलं.
हा चालेल. म्हणजे
झोपात मध्ये मशीन गेलं, झोपातच परत निघून गेलं मला, मला माहिती झालं नाही.
हा मी माझ्या हिशोबाने सांगा ना आता, तुम्ही जा.
सगळं झोपात कार्यक्रम होऊन गेला मला.
हा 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 या हा, या घेऊन मशीन.
या का वहिनी?
हा हे काय बाई शिरपतराव पहिल्यापासून असं बोलतो ना, कोणालाच काही कळून देत नाही.
हा.
मला एवढं कळणार बाई, पैसे देत होत काय येडी बाई मी. जाऊ दे, घालते मशीनच घाल राहिला ना, दुसरं तर काय.